नगर नगर डगर डगर में है एक शोर. आया नगर सेवक आपला नगर सेवक, आज नगर सेवक आया नगर सेवक. गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगर सेवक आपला नगर, आया नगर सेवक आपला नगर सेवक, माझा नगर सेवक.
प्रभाग क्रमांक तेरा क मधून कविता थोरात ह्या उबाठा गटातून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. आज आपल्या सोबत त्यांचे अ, पती आहेत. सर, काय सांगाल, नेमकी मॅडम कोणते मुद्दे घेऊन निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत?
गेल्या पंचवीस वर्षामध्ये आम्ही शिवसैनिक म्हणून काम करतोय. माझी पत्नी सुद्धा आहे, त्याबरोबर सोबतच आहे. परंतु आम्ही आतापर्यंत बघितलंय की घराणेशाही आणि ह्यांचेच कॉन्ट्रॅक्ट, ह्यांचीच कामं, स्थानिक बेरोजगारांना काम भेटलं पाहिजे की असं इतर मा- बाहेरची माणसं येतील, ते कंपन्या कॉन्ट्रॅक्ट घेऊन ते काम करतील, ते योग्य नाहीये. आम्ही या सत्तेमध्ये आलो, आम्ही खुर्चीवर आलो तर आम्ही इथल्या स्थानिक आपल्या जे बेरोजगार आपले तरुण आहेत, जे शिवसैनिक आहेत, जे मराठी बांधव आहेत, स्थानिक करून व्यवसाय खास करून बाहेरच्या माणसांपेक्षा आपल्या माणसांना रोजगार देणार. दुसरी गोष्ट, अ, लहान मुलांच्या ज्या गोष्टी आहेत की लहान मुलं आता आजकाल जे अ, हे होत आहेत, बळ होत आहेत, किडनॅप होत आहेत, तर त्याच्यावर आम्ही कॅमेरा लावून ह्या गोष्टी करून ते- की आळा बसेल हा प्रयत्न करू. त्याचबरोबर पार्किंगचा एक मोठा इश्यू आहे की प्रत्येक अ, रस्त्यावर कुठे कोणी पार्किंग करतं, की पार्किंग होऊन झाल्यामुळे लहान मुलांना अडचण होते किंवा ट्रॅफिकचा विषय होतो, तर तो एक आम्ही अ, कसा सॉल्व्ह होईल तो प्रयत्न करू. पाणी जरा इथे बघतो आम्ही, एक दिवस पाणी आहे तर दोन दिवस पाणी नाहीये, एक टाइम पाणी तर एक टाइम पाणी येत नाहीये. तर पाणी कसं बरोबर प्रत्येकाला मिळेल हा एक एकदम सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. पाणी, रस्ते, रस्ते जे गड्डे झाकणे आहेत, त्याला खड्डे पडलेले असतात. अशी अवस्था सेक्टर बारामध्ये बघतो आम्ही की खड्डे पडलेले असतात, आपल्याला कंप्लीट द्यायला लागते, तेव्हा ते दोन तीन दिवसांनी तीन दिवसांनी काम होतं. रस्त्यावर लाईट गेली तर तीन दिवस लाईट लागत नाही. तर असे बरेच प्रश्न आहे की जे सर्व सर्वसामान्य लोकांना जो त्रास होतो त्या गोष्टीचा आम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये असं करू की जेणेकरून कोणाला त्रास होणार नाही, नागरिकांची समस्या शंभर टक्के पार पडू.
समोरचं कसं आव्हान वाटतं?
आव्हान आम्हाला काय वाटत नाही, शिवसैनिक भीत नाही कोणाला. आणि आम्हाला असे बऱ्याच गोष्टी अशा आव्हानात्मक आतापर्यंत येऊन गेल्या, आम्ही कोणाला भिलो नाही आणि भिणार नाही. पंचवीस वर्ष संघटनेत राहिलोय ते असं राहिलं नाही. या आपल्या सेक्टर नऊ मध्ये, दहा मध्ये, सेक्टर बारा मध्ये, अकरा मध्ये बऱ्याच बेस्ट वर्ग आहे. तर एक बेस्ट कामगार म्हणून सांगतो की एक सर्वसामान्य व्यक्ती आहे मी आणि एक रोजगार करणारी कामगार व्यक्ती आहे. तर माझ्या प- पत्नीला संधी मिळाली आहे. ग्राउंड लेवलला काम केल्यामुळे मी शंभर टक्के असा प्रयत्न करेन की प्रत्येक आपल्या स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार मिळाला पाहिजे. आणि शंभर टक्के आपण काय सोन्या चमचा घेऊन जन्माला नाही आलोय, आपण सामान्य व्यक्ती आहोत. शंभर टक्के आपण अ, सर्वांना न्याय देऊन काम करणार.
नक्कीच आपण पाहिलं आहे की विकासाचे मुद्दे घेऊन निवडणुकीच्या रिंगणात कविता थोरात ह्या उतरलेल्या आहेत. आपल्यासोबत प्रभाग क्रमांक तेरा अ चे राजेंद्र आव्हाड आहेत. ते उबाठा गटातून अधिकृत उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. तर काय सांगाल, कोणते मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहात?
आज या ठिकाणी मी प्रभाग तेरा मधून तेरा अ मधून निवडणूक लढवत आहे. आमच्या समोर सर्वात महत्वाची समस्या आहे ती रात्री प्रदूषण. या या ठिकाणी जे प्रदूषण जास्त होते, रात्री दहा नंतर जर तुम्ही पाहिलं, सकाळी सहा वाजेपर्यंत एकदम अतिशय प्रदूषणाची फार मोठी समस्या आहे. आणि या ठिकाणी आता आमच्या प्रभागात मेन ह्या रिडेव्हलपमेंट येत असल्यामुळं बऱ्याच लोकांचं याच्या या प्रभागावर जास्त लक्ष आहे. पण माझी एकच विनंती आहे सगळ्यांना की या ठिकाणी जर मी निवडून आलो तर प्रभागातील सर्व आपल्या तरुणांना आणि इथल्या उद्योजकांना काम मिळेल याच्यासाठी मी खूप मोठा प्रयत्न करेल आणि स- ज्यांच्याशी लढा द्यायची गरज असेल त्यांच्याशी मी लढा देईल इथल्या लोकांच्या समस्यांसाठी आणि इथल्या लोकांना, स्थानिक लोकांना या ठिकाणी कुठल्याही कामात प्राधान्य मिळावे यासाठी.
सर, मागच्या दहा वर्षामध्ये किती कामे ह्या ठिकाणी झालेली आहेत? जे नगरसेवक कार्यालयामध्ये का-, कार्यकाळामध्ये कामं पूर्ण झाले नाही, ती कोणती कामे तुम्ही पूर्ण कराल?
मला एखादंही काम दाखवा, मी नारळ फोडेल.
काय नेमकी तुम्ही आता काय विजन घेऊन पुढे ना?
नगरसेवक जरी आमचे होते, आम्ही निवडून दिलेले होते, पण कामाचा कुठलाही नाही. आता माझी भर याच असेल की जास्तीत जास्त या प्रभागात कामे आणून या इथल्या स्थानिक लोकांना, इथल्या स्थानिक जे अ, कुणी म्हणा, ज्यांना अ, ज्यांच्या हाताला काम मिळेल असं मी प्रयत्न करणार आहे.
युवकांना काय संधी द्याल?
युवकांसाठीच काम करायचं मला जास्त, कारण ज्या लोकांना बाहेरून बाहेरचे लोक येऊन इथं आपलं अ, आपलेच जे हक्क आहे तो गिळंकृत करतात, त्या लोकांना मला लांब ठेवायचं.
समोरचे उमेदवार किती आव्हानात्मक वाटतायत तुम्हाला?
फार आव्हानात्मक असू द्या, पब्लिक सांगेल मताच्या रूपाने, ज्या रूपाने पब्लिक त्यांना आपला धडा शिकवेल
तुम्ही नागरिकांना येत्या पंधरा तारखेसाठी काय आव्हान कराल?
की त्यांनी मतदान, मत हे आपलं अधिकार आहे, भारतीय संविधानाचा अधिकार आहे, तो प्रॉपर वापरावा हीच मी त्यांना आणि मतदान प्रॉपर करावे हीच मी त्यांना आवाहन करेन.
नक्कीच आपण पाहिलेलं आहे की राजेंद्र आव्हाड यांनी युवकांसाठी मोठ्या प्रमाणात प्रभाग क्रमांक तेरा अ मधून विजन आणणार असं सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट प्रिया भुजबळसह विनीत गोडेकर यांचा रिपोर्ट, Navi Mumbai.